केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याशी चर्चा करताना मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिल्ली येथे घेतली केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांची भेट. मिरज विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित कामांसाठी निधी देण्याची केली मागणी. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरज मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मंगळवारी नवी दिल्ली येथे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांची भेट घेऊन चर्चा केली व मिरज मतदारसंघातील आवश्यक आवश्यक व प्रलंबित कामांसाठी निधी मंजूर करण्याची मागणी केली. या चर्चेत केलेल्या मागण्यांना नामदार नितीन गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच मागणी केलेल्या कामांसाठी निधी मंजूर करण्याचे आश्वासन दिले असल्याचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याशी झालेल्या चर्चेत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ सिन्नर अहमदनगर दौंड दहिवडी विटा तासगाव मिरज म्हैसाळ ते कर्नाटक राज्य सीमा या मार्गावरील काकडवाडी मिरज म्हैसाळ ते कर्नाटक सीमा या प्रलंबित कामासाठी तातडीने निधी मंजूर करावा, तसेच मिरज पंढरपूर रस्त्यावरील टांग फाट्यालगत असलेल्या ओढ्यावर सहा पदरी नवीन पूल बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केली. मिरज मतदारसंघात मतदारसंघातील प्रलंबित व आवश्यक कामे लवकरच पूर्ण होतील असे आश्वासन नामदार गडकरी यांनी दिल्याचे आमदार खाडे यांनी सांगितले.